अ, जी कारवाईची मागणी आहे ती करण्यात आलेली आहे.
शिस्तभंगाची कारवाई शिस्तभंगाची कारवाई गणपत गायकवाडांवर झाली पाहिजे असं सात मंत्र्यांचं म्हणणं फडणवीसांकडे मांडण्यात आलेलं आहे.
शिस्तभंगाची कारवाई.
तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, त्याला मी कशाला मध्ये पडावं त्याच्यात? जे योग्य आहे ते करावं.
आरोप आरोप जे केले आहेत
कोविंद कोविंद यांना पण पत्र दिले कोविंद यांना अ, मुख्यमंत्र्यांनी की निवडणुका दोन्ही एकत्र घ्या, लोकसभा आणि विधानसभेचं आर्थिक देखील नुकसान यामध्ये होणार नाही असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोविंद यांना पत्र दिले, जे समितीचे अध्यक्ष आहेत.
कोण कोणी दिलंय?
रामनाथ कोविंद.
म्हणजे पुढच्या इलेक्शन्स.
येणाऱ्या लोकसभेमध्ये दोन्ही एकत्र घ्या.
येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा.
लोकसभा आणि विधानसभा.
हे बघा, एक राष्ट्र एक निवडणूक, एक राष्ट्र एक काय ते गणवेश, एक राष्ट्र एक शाळा, एक राष्ट्र एक, हे एक आहे ना, हे लोकशाहीला घातक आहे.
One nation one.
इथली विविधता, इथला क्लायमॅटिक चेंजेस म्हणजे काय त्याला म्हणतात, हवामानाचा होणारा बदल, ह्या बघून सगळ्या निवडणुका होतात, तुमच्या मनाप्रमाणे होत नाहीत. इथली विविधता लक्षात लक्षात घ्यावी लागते. आणि डेमोक्रेसीमध्ये हे सगळं घातक असतं. One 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 one, ते एक यू डी आय, बाकी सगळे लिंक, धोकादायक आहे. तुमचा सगळा डाटा गव्हर्नमेंटकडे आहे. टाक एक क्लिक मारली की तुमचे सगळे फोटोग्राफ फिटोग्राफ सगळे येतात. तुमच्या प्रायव्हसीमध्ये घुसण्याचंच काम गव्हर्नमेंट करतंय. हे जरी कोणाच्या लक्षात येत नसलं तरी सुशिक्षित जे I T consultant आहेत किंवा I T engineer आहेत त्यांच्या सगळं लक्षात येतंय काय चालू आहे. हे सामान्य जनतेच्या लक्षात नाही येते. आता एक शाळा एक युनिफॉर्म हे काय म्हणजे अख्ख्या देशात एक युनिफॉर्म हे काय? आठवीपर्यंत हाफ पॅन्टच हे काय? हे लोकांना समजायला उशीर लागेल, तोपर्यंत देश हातातनं गेलेला असेल. आम्हाला काही घेणं देणं नाही, आम्हाला माहिती आहे निकाल काय लागणार आहेत. आम्ही काय डरपोक नाही. गेली आमदारकी तर गेली, काय फरक पडतो? ज्या बापाने घडवलं त्या बापासाठी मरण आलं तर काय फरक पडतो कोणाला? आम्हाला नाही फरक पडत. ते काही वाचवायचं म्हणून काय करायचं हे आमच्या ध्यानी मनी स्वप्नी नाही. अरे शरद पवारांसाठी जीव हजर आहे, आमदारकी काय झालं? जनतेला समजतंय ना, जनता देईल परत निवडून आम्हाला.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.